हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी अर्चना स्तुतीच मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तुम्हाला सगळ्यांना मी मांडलेले विषय आवडत आहे त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानते व स्वामी तुमच्या जीवनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा लवकरात लवकर अगदी पूर्ण करू देत अशी स्वामींचरणी मी प्रार्थना करते. चार जूनला भौमप्रदोष आलेला आहे बघा. शिवपुराणानुसार जर आपण पाहिलं तर जीवनातील जे दोष आहेत आपले ते जर आपल्याला घालवायचे असतील, त्या दोषांपासून मुक्तता मिळवायची असेल तर प्रदोष व्रत जरूर करावे असे शास्त्रामध्ये सांगितलेले आहे. शिवपुराणामध्ये असे नमूद आहे. म्हणूनच या प्रदोषाचे महत्त्व हे प्रत्येक वारानुसार वेगवेगळे असे ठरलेले आहे. त्याची फलप्राप्ती देखील वेगवेगळी आहे. मी तुमच्यासोबत वारानुसार प्रत्येक प्रदोषाची माहिती आपल्या पहिल्या व्हिडिओमधून दिलेली आहे. या व्हिडिओनंतर तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. जर प्रदोष व्रत तुम्ही करताय, तुम्हाला त्या प्रत्येक प्रदोष व्रताचा जर अनुभव आलाय तर तो अनुभव देखील मला कमेंटमध्ये तुम्ही जरूर सांगा, कारण प्रदोष व्रताची महिमा मी स्वतः अनुभवलेली आहे. खरंच भगवान शिवशंकर हे लवकरच आपल्याला प्रसन्न होतात व आपल्याला आपल्या इच्छित फलाची जी आपण अपेक्षा केलेली असते ते आपल्याला प्रदान करतात. प्रत्येक वारानुसार जे प्रदोष आहे त्यातीलच हा भौम प्रदोष आहे. तर भौम प्रदोषची आपण माहिती पाहणार आहोत, त्याचे महत्त्व पाहणार आहोत, जे ज्योतिषशास्त्रानुसार अत्यंत असे महान पुण्यफलदायी सांगितलेले आहे. कोणत्याही दोषांसाठी आपण हे करू शकतो, म्हणजे प्रत्येक प्रदोषानुसार. त्याप्रमाणेच भौम प्रदोष हा जो आहे तो आपल्याला काय नेमकं याचा असणार आहे ते आपण बघूया. पण तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, सोबतचे बेल बटन प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवनवीन माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील व अशाच आपल्या सोप्या व नवनवीन माहितीच्या टिप्स तुम्हाला सर्वप्रथम ऐकायला मिळतील. चला तर मग बघूया आजचा आपला जो विषय आहे तो. आता ज्यांच्या कुंडलीमध्ये मंगळ दोष आहे किंवा मंगळाशी संबंधित कोणताही कसलाही दोष असू द्या, महादशा चालू असू देत, अंतर्दशा, कोणती अरिष्ट युती, म्हणजे अरिष्ट युती म्हणजे काय थोडक्यात, मंगळाची आणि राहूची युती जर पत्रिकेत झालेली आहे किंवा मंगळ केतूची युती झालेली आहे तर याला अरिष्ट युती असे म्हटले जाते. जर ही युती बनत असेल ना तर आपण भौमप्रदोष हे व्रत जरूर केले पाहिजे. त्याचप्रमाणे मंगळ ग्रहाला प्रसन्न करून घेण्यासाठी, मंगळ ग्रह हा आपल्या जमीन, घर वगैरे जर आपलं बनत नसेल तर त्यासाठी मंगळ ग्रह प्रसन्न करून घेणं खूप गरजेचं आहे. ज्यांचा मंगळ ग्रह चांगला आहे त्यांना बघा एक सोडून दोन दोन तीन तीन ग्रह घरं त्यांची स्वतःची झालेली आहेत, जमीन आहे त्याशिवाय त्यांना मंगळ ग्रह स्ट्रॉंग असला की आपल्याला जमिनीशी अंतर्गत सगळ्या गोष्टींचं सुख मिळतं.
मंगळ ग्रहाला प्रसन्न करू शकता. गणपती बाप्पांना, हनुमंताला देखील प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्ही आजचा भौमप्रदोषाचा वापर करू शकता. किंवा मग अजून एक गोष्ट म्हणजे मंगळ दोष जर असेल तर खास करून बघा विवाहासंबंधी अडचणी येतात, खूप अडचणी येतात. किंवा मंगळ दोष असा असतो काहीच्या पत्रिकेमध्ये म्हणजे एकापेक्षा जास्त किंवा दोन किंवा तीन अशा प्रकारचे विवाह देखील त्यांचे होऊ शकतात. काही काही पत्रिकेमध्ये असे देखील योग येतात. अशा प्रकारे मंगळाच्या बाबतीत काहीही जर तुमच्या पत्रिकेत असेल तर तुम्ही आजच्या दिवशी मंगळ कवच हे पठण केले पाहिजे. स्वतः पठण करू शकता किंवा मग ब्राह्मणाकडून एकशे आठ पाठ तुम्ही करून घेतले पाहिजे. या मंगळ कवचाचा खूप चांगला रिझल्ट तुम्हाला बघायला मिळतो. तुम्ही स्वतः देखील म्हणू शकता, काही हरकत नाहीये. याशिवाय कर्जाचा डोंगर नुसता वाढतच चाललेला आहे, समजत नाहीये कसं हे कर्ज फेडायचे, प्रमाणे कोणते मार्ग मोकळे होत नाहीयेत, तर तुम्ही मंगलचंडी या स्तोत्राचे पठण नक्की केले पाहिजे किंवा तुम्ही करून घेऊ शकता आपल्या गुरुजींकडून वगैरे, ब्राह्मणाकडून, तुमचे जे आहेत फॅमिली त्यांच्याकडून. मंगळचंडी हे जे स्तोत्र आहे याचा खरंच खूप छान रिझल्ट बघायला मिळतो. त्याचप्रमाणे भगवान शिवशंकराचा जर प्रत्यक्ष आशीर्वाद आपल्यावर असेल, वरदहस्त आपल्यावर असेल तर कोणत्याही प्रकारचे दोष असू द्या त्यातून आपल्याला भगवंत बाहेर काढतातच. म्हणूनच भौमप्रदोषाचे व्रत जर तुम्ही मनोभावे केले ना तर या सर्व त्रासातून प्रत्यक्षात महादेव तुम्हाला बाहेर काढतात. जो महादेवाला शरण गेलाय त्याला कितीही मोठी समस्या येऊ द्या, काही हरकत नाहीये, त्यातून तो तरणारच, त्याला तारणारच महादेव. म्हणूनच तुम्ही हे व्रत जरूर करा. तुम्हाला खरंच खूप त्रास आहे, यातून तुम्हाला बाहेर पडायची खूप इच्छा आहे तर तुम्ही हे व्रत करावं असं मला वाटतं. सकाळी लवकर उठायचं आहे तुम्ही आजच्या दिवशी, आंघोळ वगैरे आवरून देवपूजा करून हातात चमचाभर पाणी घेऊन फूल व अक्षदा घ्यायच्या आहेत व संकल्प घ्यायचा आहे की तुम्ही की आजपासून मी भौमप्रदोष हे व्रत चालू करत आहे. वर्षभरामध्ये जेवढे पण भौमप्रदोष येतील ते मी करणार आहे आणि मला या संकटातून तुम्ही बाहेर काढा. मग हे जे व्रत आहे ते तुम्ही उपवास धरून चालू करू शकता. या व्रतामध्ये एक गोष्ट आहे की तुम्ही तिखट वगैरे खाऊ नाही शकत, फलाहार करू शकता, तुम्ही दूध वगैरे घेऊ शकता. व संध्याकाळी प्रदोष टायमिंग म्हणजे संध्याकाळच्या टायमिंगला तुम्ही आपल्या मंदिरामध्ये वगैरे जायचं आहे. सूर्यास्ताच्या पहिला एक दीड तास जो आहे किंवा सूर्यास्तानंतरचा जो एक दीड तास आहे असा प्रदोष व्रताचा टाईम असतो, तो तुम्ही लक्षात घ्या आणि त्यानुसार तुम्ही तुमची तयारी करू शकता.
पांढरी वस्त्र वगैरे घालून तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवाच्या पिंडीवर विधिवत जी आहे ती पूजा व अभिषेक तुम्ही विधिवत करायचा आहे. भौम प्रदोष असल्यामुळे तुम्ही लाल मसुराची डाळ देखील मूठभर पिंडीवर वाहायची आहे. यामुळे तुम्हाला कर्जातून सुटका होण्यासाठी मदतच होणार आहे. व ही जी डाळ आपण वाहणार आहोत तेव्हा तुम्ही हा मंत्र म्हणायचा आहे, ओम ऋणमुक्तेश्वराय नमः, ओम ऋणमुक्तेश्वराय नमः. या मंत्राचा जाप करत करत तुम्ही ही डाळ पिंडीवर वाहायची आहे व मनोमन तुम्ही कर्जातून सुटका होऊ दे असं महादेवाला सांगायचं आहे. यामुळे कर्जातून सुटका होऊ लागते, हळूहळू मार्ग दिसू लागतात, त्या प्रकारे इन्कम सोर्स वाढू लागतात. त्यामुळे तुम्हाला कर्जातून बाहेर पडण्यास मदत मिळते व मंगळ ग्रह देखील स्ट्रॉंग होऊ लागतो. मंगळाचा काही त्रास असेल तो देखील या व्रताच्या प्रभावाने हळूहळू नष्ट होऊन जातो व तुमच्या आयुष्यामध्ये आनंद व सुख येऊ लागते. जे बेसिक नियम आहेत जे मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये सर्व सांगितलेले आहेत व प्रत्येक जे प्रदोष आहे त्याची महिमा किंवा त्याचे फळ तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. तर तुम्ही ते जे व्रत करताय किंवा अनेक जण असे आहेत की नियमितपणे सगळे प्रदोष व्रत धरतात, सगळे प्रदोष व्रत ते करतात, तर त्यांनी देखील मी सांगितल्यापैकी एखादा उपाय तुम्ही दर भौमप्रदोषाला त्यामध्ये ॲड करायचा आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीसोबत. व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक करा, ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा व तुम्हाला जर आवडला तर लाईक करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.